आम्ही लहान असताना जेव्हा आईला मासिक धर्म यायचा तेव्हा ती आम्हाला सांगायची की मी आज देवपूजा करणार नाही. तर मग आम्हाला उत्सुकता वाटायची की अरे का, असं का आहे, महिन्यातल्या ठराविक दिवसातच आई असं का म्हणते? तर आई म्हणायची की नाही, मला कावळा शिवला. तर मग आम्हाला वाटायचं, कुतूहल वाटायचं, अरे आपल्याला का नाही कावळा शिवत? हा कावळा शिवणं म्हणजे मासिक धर्म, पिरियड्स, बरेच जणी याला प्रॉब्लेमसुद्धा म्हणतात. तर यामध्ये काही जणांना पोट दुखते, काही जणांना पाठ, कमर अगदी असह्य वेदना होतात. बऱ्याच जणींना अतिप्रमाणामध्ये ब्लिडिंग होते, कुणाला फक्त एकच दिवस ब्लिडिंग होते, कुणाला वेळच्या वेळी पिरियड्स येत नाही, 1.5-2 महिन्याने येतात, किंवा बऱ्याच जणांना 15 ते 20 दिवसाला सेकंड पिरियड येतो. तर ही अशी समस्या का उद्भवते याचं कारण आज आपण जाणून घेऊयात. तसेच आयुर्वेदामध्ये सांगितलेली रजस्वला परिचर्या काय आहे, तिचे पालन करणं का महत्त्वाचं आहे याचा आपण आज अभ्यास करूयात. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी डॉक्टर सविता लांजेवार, माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. वयाच्या 10व्या 12व्या वर्षीच आजकाल मासिक धर्म यायला सुरुवात झाली आहे आणि हा जो मासिक धर्म आहे तो स्त्रीच्या आयुष्यामध्ये जवळपास 35 वर्षापर्यंत राहतो. म्हणजेच वयाच्या 50-55 वर्षापर्यंत हा मासिक धर्म राहतो. जेव्हा पहिल्यांदाच मासिक धर्म येतो त्याला वैद्यकीय भाषेमध्ये मेनार्च असं म्हणतात आणि जेव्हा मासिक धर्म येणं बंद होतं तेव्हा त्याला मेनोपॉज असं म्हणतात. तर ह्या 35 वर्षाच्या काळामध्ये दर महिन्याला स्त्रीला 4 दिवसांसाठी मासिक धर्म हा येत असतो. आता जाणून घेऊयात की रजस्वला परिचर्या म्हणजे काय. तर आयुर्वेद हे एक जीवनाचं शास्त्र आहे. एवढं हजारो वर्ष जुनं असलेल्या ह्या शास्त्रामध्ये स्त्रीसाठी रजस्वला परिचर्या सांगितली आहे. ज्याप्रमाणे आपण आधीच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे की दिनचर्या कशी असावी, म्हणजे आपला रोजचा उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण काय करावं, कसं वागावं. तसेच ऋतुचर्यासुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितली आहे. ऋतूप्रमाणे कसं वागावं, काय खावं, काय प्यावं याचे पण काही नियम आहेत. त्याचप्रमाणे गर्भिणी परिचर्या, जी स्त्री गर्भवती आहे, प्रेग्नंट आहे, तिच्यासाठी सुद्धा गर्भिणी परिचर्या सांगितली आहे. डिलिव्हरी नंतरची सुतिका परिचर्या सुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितली आहे. त्याचप्रमाणे रजस्वला परिचर्येचं वर्णन आयुर्वेदामध्ये केलं आहे. ही जे परिचर्या असते त्याचं पालन करणं याचाच अर्थ की आपल्याला हे ज्या परिचर्या पालन न करता होणारे ज्या समस्या उद्भवतात त्या समस्या उद्भवणार नाहीत.
रजस्वला परिचर्येमध्ये जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिला आयुर्वेदामध्ये रजस्वला म्हटलं आहे. तर तिने कशी परिचर्या पाळावी, काय पथ्याचे नियम पाळावे, तसेच काय आहार घ्यावा, कसा आहार घ्यावा, कसं वागावं, या सर्वांचे काही नियम सांगितले आहेत. तर यालाच रजस्वला परिचर्या असं म्हणतात. आता जाणून घेऊयात की ह्या रजस्वला परिचर्येचे काय नियम आहेत. तर सुश्रुत संहितेमध्ये तसे सर्वात पहिले स्त्रीने ह्या 4 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. ह्या ब्रह्मचर्याचे पालन हे शारीरिक आणि मानसिक दोन्ही स्वरूपाचे असावे. हा जो काळ असतो तेव्हा गर्भाशय हे व्रणित झालेले असते, ओले असते. गर्भाशयामध्ये गर्भधारण न झाल्यामुळे गर्भाशयामधून स्राव वाहू लागतो आणि त्यामुळे ते व्रणित असते. त्याची काळजी घेणं हे आपल्या हातात असतं. आणि ह्या दिवसामध्ये स्त्री ही ओली असते. ज्याप्रमाणे आपण ओले बाळंतणीची 1.25 महिना काळजी घेतो, त्याचप्रमाणे ह्या 4 दिवसांमध्ये रजस्वलेची आपण 4 दिवसांसाठी काळजी घेतली पाहिजे. काही वर्षांपूर्वी जेव्हा स्त्रीला 4 दिवसांसाठी बाजूला ठेवण्याचा नियम बनवला होता तो खरंच तिच्या स्वास्थ्यासाठी खूप चांगला होता. परंतु काही कारणांमुळे तो त्याचा अपभ्रंश आणि अंधश्रद्धेमुळे स्त्रीला वाळीत टाकल्यासारख्या एक प्रकारे वागणूक दिली जायची. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये पुन्हा स्त्रियांनी सर्व काही करावं, ह्या काळामध्ये स्त्री फ्रीली करू शकते, उड्या मारू शकते, अशा प्रकारचे पुन्हा त्याच्यावर बदल करण्यात आले. आणि आजकालच्या जाहिरातींमध्ये, त्या सॅनिटायझर्सच्या जाहिरातींमध्ये स्त्री ही या काळामध्ये उड्या मारू शकते, गेम खेळू शकते, अशा प्रकारे सांगितले जाते. त्याच्यामुळे याचा सुद्धा परिणाम होऊन की स्त्री ही 4 दिवस एका बाजूला बसण्याच्या ऐवजी सर्व कामांमध्ये कार्यरत राहते. ह्या काळामध्ये गर्भाशय हे व्रणित असतं, ओलं असतं. ह्या काळामध्ये त्या स्त्रीची भूक सुद्धा कमी असते, अग्निमांद्य असतं. म्हणून ह्या काळामध्ये आहार सुद्धा थोडासा अल्प प्रमाणामध्ये सुपाच्य असाच घ्यायला सांगितलं आहे. कारण की जर तुम्ही हेवी फूड खाणार किंवा जंक फूड खाणार किंवा कुठल्याही प्रकारचे गरिष्ठ भोजन करणार तर त्यामुळे जो ब्लड सप्लाय आहे तो आपल्या पोटाकडे जाणार. परंतु ह्या काळामध्ये सगळा ब्लड सप्लाय हा गर्भाशयाकडे गेला पाहिजे. त्याच्यामुळे ह्या काळामध्ये खाण्याचे पथ्य सांगितले आहे. त्यानंतर बऱ्याच जणींना ह्या काळामध्ये रोजच्या रोज डोक्यावरून आंघोळ करायची सवय असते, परंतु असे न करता फक्त चौथ्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करावी. कारण की आंघोळ करताना सुद्धा तुम्ही जर डोक्यावरून आंघोळ कराल तर जो आपला ब्लड फ्लो आहे तो डोक्याकडे जाणार. त्याच्यामुळे हे सर्व आहार विहाराचे पथ्य सांगितले आहे.
आंघोळ करायची नाही असं यातला भाग नाही, स्वच्छताही ठेवायची, परंतु जास्त वेळ पाण्यामध्ये राहू नये. आंघोळसुद्धा खूप वेळ अर्धा अर्धा तास करू नये ह्या काळामध्ये. त्याच्यामुळे जो ब्लड सप्लाय आहे तो आपल्या गर्भाशयाकडे जावा, वाताची वृद्धी होऊ नये, ह्याच यामागे कारण असतात. म्हणून हे सर्व आहार विहाराचे पथ्य सांगितले आहेत. ह्या काळामध्ये स्त्रीला बाजरीची भाकर किंवा भाजलेल्या गव्हाची छोट्याशा ज्या फुलके बनवलेले असतात ते फुलके, लाह्या, साळीच्या लाह्या यासारखे वृक्ष पदार्थ खायला द्यावे. मासिक धर्माच्या काळी म्हणजे ऋतुकाळी स्त्रीने पहिल्या दिवसापासूनच ब्रह्मचारिणीचं पालन करावं. दिवसा झोपू नये, डोळ्यांमध्ये अंजन घालू नये, स्नान, चंदन इत्यादींचं लेपन शरीरावर करू नये, तेलाने अभ्यंग करू नये, नख कापू नये, धावणे, पळणे, जोराने हसणे, जोराने बोलणे किंवा जोराने बोललेले शब्द ऐकणे ह्या सर्व गोष्टी करू नये. तसेच ह्या काळामध्ये दर्भ, कुश याच्यापासून बनवलेल्या चटईवर झोपावं. तसेच 2 ओंजळीत मावेल एवढं जेवण हातामध्ये किंवा मातीच्या भांड्यामध्ये किंवा पत्त्यांपासून बनवलेल्या पत्रावळीमध्ये करावे. चौथ्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करून शुचिर्भूत होऊन स्वच्छ असे कपडे घालावे, आभूषण घालावे आणि मंगलपाठ किंवा स्वस्ती वाचन करून जर विवाहित असेल तर स्त्रीने आपल्या पतीचे दर्शन करावे. तुम्हाला जर ह्या गोष्टीसुद्धा अंधश्रद्धा किंवा सायंटिफिक वाटत नसेल तर तुम्ही ह्या काळामध्ये मोगऱ्याचा गजरा लावून बघा. एरवी जो मोगऱ्याचा गजरा 2-3 दिवस व्यवस्थित छान टवटवीत राहतो, परंतु ह्या काळामध्ये लावलेला गजरा, सकाळी लावलेला गजरा हा संध्याकाळी एकदम कोमेजून जातो. तर हा का होतं? कारण की ह्या काळामध्ये तिची बॉडी ही डिटॉक्स होत असते, त्या शरीरामधून निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर पडत असते. म्हणून या काळामध्ये देवपूजा करणे हे सुद्धा न करू नये असं सांगितलं आहे, कारण की त्यावेळेस जी निगेटिव्ह एनर्जी असते ती आपल्या देवांना आपण स्पर्श केला तर त्यामध्येच ट्रान्सफर होते. म्हणून या काळात देवपूजा करणं सुद्धा माझ्या मते योग्य नाही. जर ह्या काळामध्ये धावपळ उठबस करतच राहिले तर तो अपानवायू जो आहे तो दुष्ट होण्याची शक्यता असते. अपानवायूचं काम मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे. मलमूत्र विसर्जन, शुक्रस्खलन, रज निवृत्ती आणि गर्भनिष्क्रमण हे काम आहेत. त्याच्यामुळे ह्या कामांमध्ये अडथळा निर्माण होतो. जर अपानवायू प्राकृत राहिला तरच ही कामं प्राकृतरित्या होऊ शकतात. त्याच्यामुळे स्त्रीला पुरेपूर आराम देणं ह्या काळामध्ये गरजेचं आहे.
आणि बऱ्याच जणी जेव्हा मासिक धर्म येतो तेव्हा त्याला माझा प्रॉब्लेम कधी येणार, माझा प्रॉब्लेम आला, माझा प्रॉब्लेम पुढे ढकलायचा आहे, प्रॉब्लेम प्रॉब्लेम प्रॉब्लेम. अरे ह्याला प्रॉब्लेम म्हणायचं नाही, हा मासिक धर्म आहे. याच्यामध्ये आपल्याला तो दर महिन्याला आपली बॉडी ही डिटॉक्स होत असते आणि ती काही विकृती नाही आहे किंवा मलाच का हेच का. आपण खूप लकी आहोत की आपण एका गर्भाला आपल्या गर्भाशयामध्ये वाढवतो, जन्म देतो. हे सुख सर्वांना मिळत नाही, त्याच्यामुळे आपण आपल्या गर्भाशयाची काळजी घ्यावी. बऱ्याच एरियामध्ये जेव्हा साऊथ इंडियामध्ये जेव्हा स्त्रीला पहिल्यांदा मासिक धर्म येतो तेव्हा तिची पूजा केली जाते, त्या गर्भाशयाची पूजा केली जाते, तिला छान छान खाऊ पिऊ घातलं जातं, कारण की तो गर्भाशय एका नवीन जीवाला जन्म देणार आहे, त्याची ती पूर्वतयारी असते. तर अशा प्रकारे आपण आपल्या गर्भाशयाला ह्या 4 दिवसांमध्ये रेस्ट देणं आपल्या हातात आहे. जर तुम्ही आई असाल तर अशा प्रकारे आपल्या मुलीची काळजी घ्या. जर तुम्ही घरातली सून असाल तर आपल्या नंदेची काळजी, आपल्या सासूबाईची अशा प्रकारे काळजी घ्या. आणि जर तुम्ही सासू असाल तर तुम्ही आपल्या मुलीची आणि आपल्या सुनेची अशा प्रकारे काळजी घ्या. जर तुम्ही पती असाल तर आपल्या बायकोची अशा प्रकारे काळजी घ्या. तुम्हा सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.